शहराचा विकास हा फक्त बांधकामांचा विषय नसतो. श्री संभाजी ज्ञानोबा शिंदे आणि सौ उर्मिला संभाजी शिंदे, महिला शहर उपाध्यक्ष, हे पूर्ण करत आहेत लोकांच्या स्वप्नांचा, अपेक्षांचा आणि सुरक्षित भविष्यातील विश्वासाचा प्रवास. कुळगाव बदलापूरच्या प्रत्येक प्रभागात हा बदल जाणवू लागला आहे. प्रभाग चौदा ब मध्येही आपली सेवा हेच आपले कर्तव्य या विचाराने सुरू झालेली विकास यात्रा आज वास्तवात उतरू लागली आहे. मानश्री प्रमोद महाजन अभ्यासिका दहावी बारावी पदवीधर तसेच स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी सर्व सोयी सुविधांनी युक्त आधुनिक अभ्यासिका उपलब्ध करून देण्यात आली आहे. शांत, सुरक्षित आणि शैक्षणिक वातावरणासह ही सुविधा विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक मोठे पाऊल आहे. प्रभागातील तरुणांना त्यांच्या करिअरकडे एक दृढ दिशादर्शन मिळावे हा या उपक्रमाचा हेतू आहे. ही अभ्यासिका म्हणजे तरुणांसाठी एक नवीन संधी आणि नागरिकांसाठी एक मजबूत विश्वास. आपली सेवा हेच आमचे कर्तव्य. निशाणी कमळ, श्री संभाजी ज्ञानोबा शिंदे, प्रभाग क्रमांक चौदा ब, कुळगाव नगर परिषद, बदलापूर.
कुळगाव बदलापूर शहरातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अभ्यासिकेची सोय उपलब्ध व्हावी, त्यांचा घरी अभ्यास होत नाही अशा मुलांना एक प्रकारची प्रायव्हसी मिळावी, एक प्रकारची शांतता मिळावी, यासाठी मी माझ्या प्रभागामध्ये या ठिकाणी श्री प्रमोद महाजन यांच्या नावाने अभ्यासिका चालू केली आहे. आणि मला खात्री आहे की कुळगाव बदलापूर शहरातील जास्तीत जास्त विद्यार्थी या ठिकाणी या अभ्यासिकेचा फायदा घेत आहेत आणि निश्चितपणे या ठिकाणी या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन सुद्धा करण्याचा आमचा त्या ठिकाणी संकल्प आहे. आज या अभ्यासिकेची सुरुवात करताना मला अतिशय आनंद होत आहे आणि मला खात्री आहे की कुळगाव बदलापूर शहरातील जास्तीत जास्त विद्यार्थी या गोष्टीचा त्या ठिकाणी फायदा घेतील.
कुळगाव बदलापूर नगर परिषद वॉर्ड क्रमांक तीस श्री संभाजी ज्ञानोबा शिंदे यांनी या इथे डॉक्टर अब्दुल कलाम गार्डनमध्ये जे स्पर्धा परीक्षा आहे, मुलं M P S C, U P S सीची परीक्षा देतात, त्यांच्यासाठी अभ्यास करण्यासाठी इथे ए सी अभ्यासिका तयार केली आहे श्री प्रमोद महाजन यांच्या नावाने. तर त्याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो आणि त्यांना एकाग्रतेने इथे अभ्यास करता येतो.
नमस्कार, माझं नाव राहुल शेखर कोळी. मी अ, सध्या एम पी एस सीचा अभ्यास करतो आहे. आम्हाला सध्या बदलापूरमध्ये अ, अभ्यासासाठी अभ्यासिकेची एक गरज होती. त्यानिमित्ताने आम्ही संभाजी शिंदे सरांना विचारलं की आम्हाला ही वास्तू उपलब्ध होईल का, तर सरांनी आम्हाला ही वास्तू उपलब्ध करून दिल्याबद्दल सरांचं अभिनंदन.
नमस्कार, माझं नाव दक्षरा चंद्रकांत डोईफोडे. मी कात्रप एरियातच राहते. मी मी एम पी एस सीचा अभ्यास करते. मा मला एक एक चांगली ठिकाण मी मिळत नव्हती अभ्यासासाठी, म्हणजे माझ्या घरापासून जवळ आणि असे एक श शांत जागा. मी thanks to सा संभाजी काका आणि उर उर्मिला काकूंना बोलते की त्या त्यांनी आमचा विचार करून एक एक चांगली जागा आम्हाला एम पी एस सीच्या विद विद्यार्थ्यासाठी एक स्ट एक स्टडी रूम म्हणून दिली. त्यामुळे त्यां त्यांचे मी आभार मानते.